नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर जसं की आपण आत्तापर्यंत आपल्या क्लासचे चौदा दिवस आपण क्लासेस कंप्लीट केलेले आहेत आणि आज आपण जसं की तुम्हाला मागच्या क्लासमध्ये मी सांगितलं होतं, तुम्हाला या क्लासमध्ये मी हे जे कट बीट्स आहेत, कट बीट्सची लाईन, त्यानंतरनं जसं तुम्हाला याची आधी ओळख करून दिलेलीच आहे, त्यानंतरनं हे राईस बीट्स आहेत, हे गहू बीट्स आणि हे हे तर तुम्हाला माहिती आहे कसं हे करायचं, तरी पण मी तुम्हाला एकदा हे आपण चिकटवूनसुद्धा आपल्याकडं जे फॅब्रिक ग्लू असतो त्यांना पण आपण चिकटवून करू शकतो आणि बाकीचं तर तुम्हाला मी हळूहळू त्याच्याबद्दल माहिती दिलेलीच आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला मी सगळ्या ताईंना सांगू इच्छिते की आत्तापर्यंत आपले आरी वर्कचे चौदा क्लास कंप्लीट झालेले आहेत. हा आजचा जो आपला क्लास आहे हा पंधरावा क्लास आहे आणि आत्ता जर जसं की आधी नेहमीप्रमाणेच आपलं आत्तापर्यंत आपण जे काय शिकलेलो आहोत हे आणि ज हे मी थोडंसं एक पटकन तुम्हाला सांगतेच, कारण जर का काही नवीन ताई आपल्या जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना समजावं की आत्तापर्यंत आपण काय काय कंप्लीट केलेलं आहे. तर जसं की पहिल्या दोन क्लासमध्ये आपण आपण बघितलेलं मटेरियलची माहिती बघितली, नावं वगैरे आपण सगळं बघितलं होतं. त्यानंतरनं आपण बाकीच्या व्हिडिओमध्ये आपण हँडवर्क केलं होतं. हँडवर्कमध्ये आपण सगळे स्टिचेस शिकलो होतो, फ्लॉवर्स बनवायला शिकलो होतो, फ्रेंच नोट्स शिकलो आपण. त्यानंतर ना हे आपण दहा क्लासमध्ये कंप्लीट केलं आणि अकराव्या क्लासमधून आपण हे बेसिक शिकवायला सुरुवात केलं आरी वर्कमध्ये. आरी वर्कमध्ये आपण चेन स्टिच शिकलो, डबल स्टिच शिकलो, झिगझॅग शिकलो, हाफ सर्कल शिकलो. त्यानंतरनं आपण सर्कल, ट्रायंगल हे स्क्वेअर मी सांगितलं होतं. मला कुठल्याही ताईची अशी कंप्ले कम कमेंट आली नाही की आम्हाला जमलं नाही, त्यामुळे मी गृहीत धरून गेले की हे तुम्ही कंप्लीट केलं असेल, त्यामुळे मी हे काही तुम्हाला दाखवलं नाही. सेम असंच आहे. जर काही प्रॉब्लेम असेल तर मला प्लीज कंप्ले कमेंट करून सांगा. त्यानंतरनं मागच्या क्लासमध्ये आपण शुगर बीड्स शिकलो, कसं आपण जॉईन करायचे, स्टिच करायचे. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला जरदोशीमध्ये सॉरी जरीचा जो थ्रेड असतो त्यामध्ये तुम्हाला हे शुगर बीड्स कसे घालायचे ते दाखवले. पण आपण हे तुम्हाला सांगितलं की आपण वर्कमध्ये जरीचा थ्रेड वापरत नाही, फक्त तुम्हाला लक्षात यावं, तुम्हाला करता करता यावं म्हणून. कारण सुरुवातीला तुम्ही जर का ह्या थ्रेडने करायला गेला तर तुम्हाला जमणार नाही, कारण हा थ्रेड खूप नाजूक असतो. करताना तुम्हाला सुईवरती काढताना हा बा बऱ्याचदा तुटेल, मग तुम्ही कंटाळून जाल, तुम्हाला तुम्हाला असं वाटेल की मग मला हे काय जमणार नाही. जरीचा थ्रेड तुटत नाही, त्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये करू शकता. हा जर का सारखा सारखा करताना तुटला तर तुम्ही तिथेच तुम्ही कंटाळून जाल आणि ते त्याच्यात तुम्हाला जी आवड आहे ही कमी होईल. म्हणून हा थ्रेड सुरुवातीला वापरत नाही. बेसिक तुम्ही ज्यावेळेस शिकता तेव्हा तुम्ही फक्त जरीच्या थ्रेडमध्येच बाकीचं वर्क करायचं. ठीक आहे, हे तर मी हे जे आहे शुगर बीड्समध्ये करून दाखवले. हे जे आहेत हे थ्री एम एमचे बीड्स आहेत.
आणि त्यानंतर तुम्हाला मी सांगितलं होतं की आपण आज इथं हेही तुम्हाला दाखवेन, जे स्टोन चेन असते ही थ्रेडनं कशी करायची हे तुम्ही चिटकवूनसुद्धा आपण ज्या ग्लूनं चिटकवून करू शकता, पण ह्या थ्रेडनं सुद्धा तुम्ही तिला कशी स्टिच करू शकता हे तुम्हाला दाखवेन. हे बीड्स आपण आज बघणार आहोत. तर मी आज पहिली आत्ता जे आहे ते तुम्हाला कट बीड्स दाखवणार आहे. ठीक आहे, त्यानंतर ना बाकीचे आपण हळूहळू बघूयात. हे कट बीड्स वगैरे झालं की मग आपण ह्या जरदोशी बघणार आहोत. हे कटिंग करून आपण जरदोशीचं कसं करायचं हे स्टेप बाय स्टेप करणार आहोत, गडबड करायची नाही. काय क आपल्याला विचारायचं असेल तर कमेंट करून विचारत चला. ठीक आहे, तुमचं ज्या शंकेचं निरसन केलं जाईल, त्यामुळं कर आणि प्रॅक्टिस करत चला. प्रॅक्टिस केलं तर काहीही अवघड नाही, सुरुवातीला थोडंसं अवघड वाटेल, एकदा का तुम्ही हळूहळू प्रॅक्टिस केले की सगळं व्यवस्थित जमेल तुम्हाला. ठीक आहे, तर आता आपण इथं बघणार आहोत. हे आपण दोन लाईन इथं मारून घेतलेलं होतं, इथं आपण शुगर बीट्सचं केलं होतं, तर आता आपण कट बीट्सचं करणार आहोत. तर ह्यात मी हे कट बीट्स घेतलेले आहेत, बघू शकता. तुम्ही सगळं एकदम पण घेऊ शकता, आपण जसं शुगर बीट्स भरतो तसेच हे कट बीट्स पण तुम्ही त्याच्यामध्ये निडलनं ते घालू शकता. ठीक आहे, हे बघा, आधी आता इथं आपण लाईन मारून घेऊयात, कट बीट्सची एक लाईन मारून घेऊयात. ठीक आहे, आणि त्यानंतर ना राईस बीट्ससाठी हे कट बीट्स आणि हे राईस बीट्स बघणार आहोत आपण. तर इथं बघू शकता आता मी हे कट बीट्स हे सुरुवातीला जे आपण बेसिक टुलिपचे निडल वापरतो तेव्हा हे असे भरून घ्यावे घ्यायचे. चोवीस नंबरची टुलिपची निडल आहे, याच्यामध्ये बघा आता किती बसलेत, टोटल पाच बसलेले आहेत. त्याच्यामध्ये जास्त बसत नाहीत. जेव्हा तुम्ही ब म्हणजे प्रोफेशनल निडलनं जेव्हा तुम्ही वर्क करायला सुरुवात कराल तेव्हा मग त्याच्यामध्ये बऱ्याच प्र भरपूर प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये बसतील. ही जी आहे ही ही जी आपण प्रोफेशनल लोक जे वापरतो, म्हणजे तुम्ही जेव्हा तुमचा हात बसेल तेव्हा तुम्ही या निडल्सना वर्क करू शकता. तेव्हा आपण हे जे शुगर बी कट बीट्स आहे ते त्याच्यामध्ये व्यवस्थित घालून जास्त प्रमाणात करू शकता. आता मी इथं हे असं भरून घेतलेले आहे. ठीक आहे, आता आपण मी तुम्हाला डायरेक्ट आधी सांगितलं होतं मी तुम्हाला हे कॉटनच्या थ्रेडमध्ये करून दाखवणार आहे. तुम्ही सुरुवात बेसिक त्याच्यात करू शकता. जर तुमचा हात बसला असेल त्याच्यामध्ये आणि तुमचं थ्रेड तुटत नाही असं तुम्हाला वाटतंय तेव्हा तुम्ही कॉटनच्या थ्रेडनं करू शकता, म्हणजे तुम्हाला पण ते इझी जाईल. ठीक आहे, तर बघा पहिलं आपण आता कट बीट्स करूयात. आता मी हे जो हा हा धागा वरती घेतला कॉटनचा. आता परत काय करणार मी इथं आधी एकाला अशी कधी काय कधी कधी काय होतं ना, आपण जे खाली एक गाठ मारतो ना ती त्या होलामधून बाहेर येते, मग त्याच्यासाठी आपण सेफ म्हणून सेफ्टी म्हणून इथं एक ला सुरुवातीलाच आपण एक पॉईंट एंड पॉईंट घ्यायचा, म्हणजे आपण जो पॅक करायचा पॉईंट असतो तो आपण सुरुवातीला घ्यायचा, म्हणजे तो निघ निघ वरती जरी निघाला तरी तुमचं वर्क आहे ते नसते. सेम आपण जेव्हा आता इथं बघा मी हा धागा वरती घेतला, जसं आपण हे शुगर बीट सोडतो एक एक करून तसंच आपण इथं आता हे कट बीट सोडणार आहोत. एक एक कट बीट सोडत जायचं. आता एक मी इथं सोडलेला ऑलरेडी, हा मी परत दुसरा सोडला. आधी जसं सांगितलं तसंच करंगईने एक खाली सोडायचं, बाकीच्या करंगईच्या शेजारच्या बोटानं सगळे पकडून ठेवायचे. ठीक आहे, करंगईच्या शेजारच्या बोटाने पकडून ठेवायचा आणि एका करंगईने तो खाली दाबायचा, राऊंड फिरवायची, वरती घ्यायची. आला? लगेच लगेच तुम्हाला लक्षात येणार नाही. जिथं टुलिप लिहिलेलं आहे त्याच्या ते आपल्या अंगठीच्या बाजूला आलं पाहिजे, त्याचं तोंडाचा सरळ आलं पाहिजे. घालताना एक सोडला, कटबीट सोडला, धागा ओढून घेतला, मग काय केलं, सुई खाली घातली तशीच, त्याला राऊंड मारला, परत वरती घेतला. ठीक आहे, परत दुसरा कटबीट सोडला, वरती घेतला, कटबीट सोडला, सुई सरळ घातली. तुम्हाला थोडं झूम करून दाखवते. हे बघा, आता राऊंड खालून त्याला राऊंड घेतला आणि सुई थोडीशी राऊंडमध्ये फिरवली, परत एक सो कटबीट सोडला, परत त्या सुईला खालून दोरा गुंडाळला.
तर अशा प्रकारे
बघू शकता तुम्ही इथं आपण हे कटबीटचं लाईन मारून घेतलेली आहे. आता अजून एकदा तुम्हाला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की कसं करायचं. आणि कटबीटचं वर्क करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, हे जे कटबीट्स आहेत बघा, तर हे जे कटबीट्स आहेत ना, ह्या दोन्हींच्या बाजूने त्याला धार असते. जेव्हा तुम्ही वर्क करत असता तेव्हा हे हे जे बाकीचे जे बीड्स आहेत त्यांना ते गोल असतात, त्यामुळे त्यां त्यांच्या त्याच्यापासून तो जो थ्रेड आहे हा कॉटनचा हा तुटत नाही, पण ह्याला धार असते. जेव्हा तुम्ही खालून काढ वरती काढत असता तेव्हा जर का तुमचे हे याला जर का तुमचा ध धागा जो आहे तो कॉटनचा तो जर का घासला गेला तर तो तो तुट तुटतोच. तुटणे म्हणजे मध्येच वर्क तुमचं सगळे बीड्स मोकळे होतात. तेव्हा ती काळजी एकदम व्यवस्थित घ्यायची हात बसेपर्यंत.
नीडल खाली घातली. इथं जेव्हा तुम्ही वरती घेता, हे बघा तुम्हाला दाखवते, हा जो थ्रेड आहे जेव्हा आपण असं असं वरती काढतो तेव्हा त्याचं जे पुढचं जे तोंड आहे त्याच्या त्याला जर धागा असा खाली हे झाला तर तिथेच हा धागा तुटला जातो. ठीक आहे, तर बघा आता इथं हे अशा प्रकारे आपण ही लाईन आता कंप्लीट करून घेणार आहे. मी तुम्हाला दाखवलेलं आता ही लाईन मी पूर्ण कंप्लीट करून घेते. ठीक आहे, बघू शकता इथं अशा प्रकारे आपली ही जी पहिली कटबीट्सची लाईन आहे लाईन ही आपण कंप्लीट केलेली आहे. तुम्हीसुद्धा ही अशीच कटबीट्सची लाईन आधी या लाईनमध्ये कंप्लीट करा. मग हे तुमचं झाल्यानंतर तुम्हाला मी ह्याचे आपण फ्लॉवर किंवा लीफ कसे बनवायचे, लीफ कसे बनवायचे ह्याचे कटबीट्सचे किंवा याचं लोडिंग कसं करतात हे मी तुम्हाला सांगेन. ठीक आहे, सुरुवातीला आता फक्त तुम्ही एवढंच करा, कटबीट्सचं वर्क करताना धागा बा वारंवार, त्यामुळे ह्याचं कटबीट्स ज्यावेळेस तुम्ही स्टिचिंग शिकाल तेव्हा ते पण जरीच्याच थ्रेडमध्ये करा, कारण तुम्ही जर कॉटनच्या थ्रेडमध्ये करायला गेलात तर ते वारंवार तुटेल, हे ना हे कट होतंच, हा जो थ्रेड आहे तो कट होतोच. तर तुम्ही अशा प्रकारे कंप्लीट करून घ्या. ठीक आहे, ही लाईन तुम्ही ह्याच्या आधीची तुम्ही शुगर बीट्सचे आणि थ्री एम एम बीट्सचं तुम्ही केलं असेल. आता आम्ही तुम्हाला ही जी आहे ही कट बीट्सची एक लाईन शिकवलेली आहे. त्याच्यानंतर आपण आता आपल्याकडं जे राईस बीड्स आहेत त्याचं बघणार आहोत. हे जे आहेत हे राईस बी राईस बीड्स आहेत. तर तुम्हाला मी आधी सांगितलं जेव्हा हा असा बंच असतो तेव्हा हा कट करताना फक्त डायरेक्ट असा कट करायचा. ठीक आहे, इथून कट करायचा, तो एकदम सगळा तोडून एका साईडला डब्यात वगैरे काढून ठेवायचा नाही, नाहीतर मग उलट तुम्हाला ते असं घेताना सोपं पडतं. हे तुम्ही डायरेक्ट निडल ह्याच्यामध्ये घालून तुम्ही घेऊ शकता. आता हे बघा, आणि जे का जर का तुम्ही ते कापू कट करून जर का तुम्ही डब्यामध्ये वगैरे ठेवलं तर मग तुम्हाला सारखं ते एक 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 असं घालायला लागेल. तर आता आपण इथं बघितलेलं होतं, आता आता आपण शुगरचं सुद्धा तशीच लाईन बघणार आहोत. इथं मी ह्याच्यामध्ये दोनच शुगर राईस बीड्स बसलेले आहेत. ठीक आहे, तर आता आपण राईस बीड्स आहे त्याचं वर्क कसं करायचं हे आपण बघणार आहोत. पहिलं काय करणार, खालून धागा गुंडाळला, वरती काढला, राईस बीड सोडला, परत सुई खाली घातली, परत धागा घेतला, वरती गेला, परत राईस बीड्स सोडला, परत धागा खेचला, सुई का आतमध्ये घातली, राऊंड फिरवली आणि खालचा धागा लूज सोडायचा. ठीक आहे, झूम करून दाखवते, हे राईस बीड आहे. परत सेम ह्याच्यामध्ये मी डायरेक्ट हे जे दोन आहेत हे बीड्स घेतलेले आहेत. बघा आता काय केलं, परत ह्या थ्रेडमध्ये धरली, परत खाली घेतलं, धागा खालून खेचून घेतला, सुई घेतली खाली घातली, त्याला राऊंड करून खालचा धागा सैल सोडला, परत बघा, ही टुलिप लिहिलेली बाजू आहे ना, ही पुढच्या पाहिजे, अशी अशी उभी पाहिजे. जेव्हा तुम्ही वरती काढता तेव्हा मग ही जी आहे ती अशी अशी थोडीशी राऊंड फिरवायची. आलं लक्षात? माझा मी हात कसा फिरवते तुम्ही अगदी काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण खाली घालताना कशी घालतो आणि ज्यावेळेस वरती त्याला खेचतो तेव्हा त्याला थोडासा असा राऊंड शेपमध्ये फिरवायची. सेम प्रोसेस, थ्रेडमध्ये सुई घातली, एक बीट सोडला, सुई सरळ टुलिपच्या साईडनं खाली घातली, वरती घेताना थोडासा टर्नमध्ये फिरवला, जास्त नाही, टर्नमध्ये फिरवायचं. धागा धागा खालचा थोडासा लूज सोडतो तेव्हाच वरती आपल्याला करता येतं. सोपं आहे, केल्याशिवाय जमणार नाही. प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. प्रॅक्टिस करी करत चला. काय आपलं तुम्हाला जर का काही प्रॉब्लेम आले तर नक्की विचारत चला. सरळ सोडलं, थोडंसं कर फिरवलं, सोडलं, कर फिरवलं, झालं. आता काय केलं, आपल्याला इथं एंड not द्यायचा आहे. हा जो ऑलरेडी पहिला जो धागा आहे त्याच्या मधोमध सुई घालून खालून परत एक नवीन धागा घेणार. ठीक आहे, आणि आधीचा धागा आहे तो पकडून खालून धागा खेचणार. झालं लॉक. ठीक आहे, हा आपला एंड not झाला. तर आज आपण कुठ कुठले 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 स्टिचेस बघितले, कट बीट्सचे बघितले आणि राईस बीट्सचे बघितले. अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वतः तुमच्याकडं जर का गहू बीट्स असतील तर ते तुम्ही स्वतः करून मला सांगा तुम्हाला जमले का नाही. हे बघा, हे असे गहू बीट्स असतात हे. तर मी जशी कट बीट्सची बनवली, राईस बीट्सची बनवली, तशी तुम्ही इथे एक लाईन मारून हा तुमचा होमवर्क इथे तुम्ही गहू बीट्सची तुम्ही बनवून दाखवायची, म्हणजेच तुम्ही बन प्रॅक्टिस करायची. जम जमली तर तुम्हाला तरी कमेंट करायची, नाही जमली तरी कमेंट करायची. पण शक्यतो मला वाटतं सगळ्या ताईंना जमेल, याच्यामध्ये काय एवढं अवघड नाही आहे, सेम प्रोसेस आहे तुम्हाला, त्यामुळं होईल. प्रॅक्टिस करत चला, प्रॅक्टिस केल्याशिवाय काहीही येणार नाही. तर आतापर्यंत आपण ह्याच्या बीट्समध्ये शुगर बीट्स आणि त्याच्यामध्ये three M M beads, cut beads, rice beads बघितलेले आहे. तर उद्या आपण हळूहळू एक एक बुट्टी बनवायला शिकणार आहोत. बुट्ट्या कशा बनवायच्या आपण ब्लाऊजवरती हे आपण आता हळूहळू सुरुवात करणार आहोत. तर क्लास कोणी मिस करू नका, क्लास पूर्ण बघत चला. क्ला आपले व्हिडिओज सगळे रेग्युलर व्हिडिओज असतात ते आपले स्टेप बाय स्टेप बघत चला. कुठलाही व्हिडिओ स्किप करू नका. तुम्ही एक जरी व्हिडिओ स्किप केला तरी तुम्हाला काय शिकवलं आहे ते कळणार. पुढचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय झालं आहे लक्षात येणार नाही. त्यामुळे आपले वे वेळेवर रेग्युलर सगळे व्हिडिओ तुम्ही बघत चला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तुमच्या कोण अजून ताई वगैरे असतील ज्यांना शिकायचं आहे त्यांना पण आपले व्हिडिओ शेअर शेअर करत चला. व्हिडिओला लाईक खूप कमी करता तुम्ही. तुम्ही जोपर्यंत व्हिडिओला लाईक वगैरे करणार नाही तोपर्यंत मला कळणार नाही तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात नाही आवडत. तेव्हा प्लीज प्लीज तुम्ही मला व्हिडिओला आपला सपोर्ट करत चला. तुम्हाला अजून खूप साऱ्या भ भरपूर आपल्याला अजून ॲडव्हान्समध्ये पण भरपूर काही शिकायचं आहे तुम्ही. तर हे सगळ्यात बेसिक आपण शिकतो आहे. तर असाच सपोर्ट करत चला. तुम्ही सपोर्ट केला तरच मला पुढं सगळे व्हिडिओ बनवायला उत्साह राहील. अजून नवीन काय शिकायचं असेल तर ते पण आपण घेणार आहोत. हे झाल्यानंतर ना आपण जरी थ्रेडमध्येच सिल्क थ्रेडमध्येच आपण पुढचं बॅ ॲडव्हान्स बघणार आहोत. तर हळूहळू आपण घेणार आहोत. अजून काय तुमचे क्वेश्चन्स असतील, काय कमेंट्स असतील तर नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आजच्यापुरतं एवढंच. बाकीचं आपण पुढच्या क्लासमध्ये बघणार आहोत. Thank you.